नरेंद्र मोदी अमित शहा ते फक्त राजकीय पक्ष तोडू शकतात ईडी आणि सीबीआयच्या मध्ये तुम्ही अवसान घात केला आणि त्यांना थांबवलं तर पाकिस्तानचे दोन तुकडे आता झाले असते पुन्हा एक पाकिस्तान तोडण्याची हिंमत यांच्यात नाही अमेरिकेचा झेंडा घ्यावा आणि मोदी बरोबर ट्रम्पचा फोटो लावावा मग सीजफायर शस्त्रसंधी युद्धपन्थी का केली मोदींचं भाषण हे एक नंबरचं बकवास भाषण हे विजेत्या राष्ट्राच्या प्रमुखाचं भाषण नव्हतं आमचं सैन्य आमचं हवाई दल आमचं नौदल हे पूर्ण पाकिस्तान तोडण्याच्या तयारीमध्ये असताना तुम्ही अवसान घात केला आणि त्यांना थांबवलं नंतर पाकिस्तानचे दोन तुकडे आता झाले असते पुन्हा एकदा पण काल माझ्या लक्षात आलं नरेंद्र मोदी अमित शहा हे फक्त राजकीय पक्ष तोडू शकतात ईडी आणि सीबीआयच्या मध्ये यांची हैसियत है, यांची लायकी पक्षे पक्षे ही फक्त पक्ष तोडणं पक्ष विकत घेणं एवढीच आहे पाकिस्तान तोडण्याची हिंमत यांच्यात नाही जर हिंमत असती तर पुढल्या कालच्या दोन दिवसामध्ये पाकिस्तान तुटला असता सैनिकांची तयारी होती पण डोनाल्ड ट्रम्प पुढे यांनी शेपूड घात आता हे लोक तिरंगा यात्रा काढतायत काय ते मला कळलं कोणता तिरंगा भारताच्या तिरंगाला हात लावण्याची यांची लायकी नाही आहे यांनी अमेरिकेचा झेंडा आता गेला आणि काढावं काही हो। ते यात्रा काढतायत ना कुठे आणि अमेरिकन अंबॅसीची परवानगी घ्यावी या भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांनी अमेरिकेचा झेंडा घ्यावा आणि मोदी बरोबर ट्रम्पचा फोटो लावावा वीर सावरकर वगैरे वगैरे जे नावं घेत असतात अधिकार नाही वीर सावरकरांचं स्वप्न साकार करण्याची संधी होती यांना अखंड हिंदुस्थानच काय <coughs> केलं व्यापार काय केलं तर व्यापार केला कोणासाठी गौतम अडाणीसाठी अंबानीसाठी व्यापार केला व्यापार मोठा देश मोठा नाही यांच्यासमोर भविष्यात सगळे सौदे बाहेर येतील आज राहुल गांधींची पत्रकार परिषद आहे तेही काही गोष्टी बोलणार आहेत आमची भूमिका आम्ही मांडतोय काँग्रेसची भूमिका काँग्रेस मांडताय आज राहुल गांधी बोलतायत संरक्षणा संदर्भात चर्चा करताना कोणत्याही मर्यादा येत नाही जर आमच्या देशाने अमेरिकेसमोर भुरगे टेकलेले आहेत आमच्या देशाचं नेतृत्व तिथे बसून ट्रम्प करतो आहे यात त्याच्यावरती जर आम्ही चर्चा करणार नसू तर कशावर चर्चा करतो यापूर्वी चीन एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध असेल पासष्ट युद्ध असेल संसदेमध्ये सविस्तर चर्चा झालेली आहे ते आता अंधारात आहे त्यांची राष्ट्रभक्ती वेगळ्या लेवलची आहे आमची राष्ट्रभक्ती टोकाची आहे आम्ही नरेंद्र मोदी अमित शाह आणि त्यांच्या सरकार की राष्ट्रभक्तीचं करत करताय आणि राष्ट्रभक्तीच्या आडून व्यापार करताय देश विकला जातोय अमेरिकेला आणि पाकिस्तानशी ज्या पद्धतीनं सौदेबाजी झाली अंडर द दे टेबल त्याच्यावरती आम्ही बोलणार नरेंद्र मोदी आणि अमित शहानी यापुढे देशाला राष्ट्रभक्तीच प्रवचन देऊ नये त्यांनी तो अधिकार गमावलेला आहे त्याने अधिक जोरात बोललो पाहिजे त्यांनी जोरात बोललो पाहिजे आज राहुल गांधी बोलतील त्यांनी ते ज्येष्ठ नेते आहेत ते महत्वाचे नेते आहेत त्या देशाचे संरक्षण मंत्री होते त्यांच्या बोलण्याला महत्व आहे त्यांनी इतर कोणाची परवा न करता त्यांनी परखडपणे आपलं मत मांडलं पाहिजे या लोकांच्या भावना आहेत आणि मोदींच्या भक्तांच्या भावना या आहेत अंधभक्तांचं मला माहित नाही पण भक्तांच्या भावना याच आहे